त्या शिक्षकांना ते पगार खात्यात जमा होत नव्हते. संस्था चालक ते पगार तुम्हाला रांगेत उभे करून, मला वाटतं हे सगळं अनुभव अनुभव आहे सगळ्यांना, इथे नाव ऐकलेलं असेल. आणि आज जे आपण ज्यांच्या मेहर
जे आझाद मैदान आंदोलन आहे, मुंबई महानगरपालिकेच्या खाजगी प्राथमिक अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांच्या संदर्भातील हे आंदोलन आहे. अनुदानित शाळांचं आणि त्यांच्या काही मागण्या गेल्या 1.5-2 वर्षापासून प्रलंबित आहेत. सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा अजूनही त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्यामुळे आजचं आम्ही आंदोलन आयोजित केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा ज्या आहेत, त्याच्यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार जो प्रवास भत्ता मिळायला हवा रुपये 2700 रुपये, तो गेले 19 महिने प्रलंबित आहे. अजूनही तो प्रवास भत्ता मिळालेला नाही आहे. परंतु आमच्याबरोबर जे महानगरपालिकेमध्ये शिक्षक काम करतात, बीएमसी टीचरना आम्ही 2700 रुपये TSA मिळतो, पण गेले 19 महिने आमच्या कर्मचाऱ्यांना तो TSA मिळालेला नाहीये. तोही मुद्दा आम्ही आजच्या आंदोलनामध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर महानगरपालिकेचे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शन मिळतं, परंतु खाजगी प्राथमिक अनुदानित शाळा ज्या आहेत, ज्यातून सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, त्यांना सप्टेंबर 2023 पासून सेवानिवृत्ती वेतन हे सातव्या वेतन आयोगानुसार मिळालेलं नाहीये. त्यांना जी पेन्शन मिळते ती सहाव्या वेतन आयोगानुसार मिळते. तोही मुद्दा आम्ही या आंदोलनामध्ये घेतलेला आहे. आणि सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की खाजगी प्राथमिक शाळांना सातत्याने शाळा मान्यता मुदत घ्यावी लागते आणि शाळा मान्यता मुदत मिळाली नाही तर अनेक प्रश्न निर्माण होतात. सबब आमची अशी मागणी आहे की खाजगी प्राथमिक शाळांना महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवरती प्रथम मान्यता हीच कायमस्वरूपी मान्यता मिळावी अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि प्रशासनाने ती लवकरात लवकर मंजूर करावी. त्याच्यानंतर 92 शाळा ज्या आहेत, ज्या आता अनुदानावरती आलेल्या आहेत, आमचे सल्लागार, प्रमुख सल्लागार माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे अध्यक्ष किरण पावसकर साहेब यांच्या प्रयत्नामधून सह्याद्री अतिथीगृहावर एक सभा मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये 92 विनाअनुदानित शाळांना अनुदान मंजूर झालेलं आहे. परंतु गेले 1.5 वर्ष होत आलं, अजून त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी त्या अनुदानाची झालेली नाहीये. तर आमची अशी मागणी आहे की त्या 92 शाळांना अनुदान तातडीने चालू करावं, कारण त्याच्यामध्ये 450 कुटुंब अडकलेले आहेत. आज 450 कुटुंबात जर एका कुटुंबात 4 माणसं जर गृहीत धरली तर तो 1,500-2 हजार लोकांचा तो प्रश्न आहे, रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्यामुळे 92 शाळांना त्यांनी तातडीने अनुदान सुरू करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर एक नॉन सॅलरी ग्रँट जी आहे ती सुद्धा त्यांनी दिलेली नाही आहे. ती नॉन सॅलरी ग्रँट तातडीने मिळावी. अनेक असे काही मुद्दे आहेत की जे आम्ही आंदोलनात आम्ही घेतलेले आहेत. तर प्रशासनाला आणि शासनाला आमच्या शेकडो शिक्षकांच्या वतीने अशी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती आहे की त्यांनी या आमच्या मागण्यांची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या मागण्या मंजूर कराव्या अशी आमची मागणी आहे.
माझं नाव विजय पाटील. मी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा महाराष्ट्र राज्याचा चिटणीस म्हणून कार्यरत आहे आणि मुळात मी सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि पूर्ण वेळ आता संघटनेचं काम करतो आणि या सगळ्या शिक्षकासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहोत.
नमस्कार, माझं नाव आहे संदीप परब. राष्ट्रीय कर्मचारी सेना शिक्षण विभागाचा मी चिटणीस आहे. खरं तर गेली अनेक वर्ष 2019ला आम्हाला सातवा वेतन आयोग मिळाला, पण सातव्या आयोगाचे जे इतर जे काही लाभ आणि भत्ते आहेत, ते अद्यापर्यंत आपल्याला दिलेले नाही आहेत. प्रशासनाकडे, मनपा प्रशासन, महाराष्ट्र शासन या प्रशासनाकडे आम्ही वारंवार संघटनेच्या वतीने पाठपुरावा करतोय, पण त्याची काही दखल घेतली नाही. शेवटी आता हिवाळी आता अधिवेशन चालू आहे, अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये हा प्रश्न आम्ही प्रामुख्याने घेतलाय की जेणेकरून मनपा प्रशासन आणि राज्य शासन या दोघांचं या ठिकाणी लक्ष वेधेल आणि आमच्या प्रश्न कुठे वाचा फुटेल अशी अपेक्षेने आज आम्ही आंदोलन केलं आहे. साधारणपणे या आंदोलनामध्ये मुंबईतून 400 ते 500 महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि बहुसंख्येने या आंदोलनाला यश मिळत आहे. फक्त आता ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर मनपा प्रशासनाने मंजूर कराव्यात आणि शिक्षकांना न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
जर प्रशासनाने यावेळी पण तुमचं लक्ष दिलं नाही तर
प्रशासनाने जर यावेळेला लक्ष दिलं नाही, अजून जर आता अजून 2 तास आम्ही आहोत इथे, तर या आज आंदोलन लक्ष दिलं नाही तर यापुढे आम्ही तीव्र व्यापक आंदोलनाचं स्वरूप आम्ही उभारणार आहे आणि भविष्यात आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही संघटना म्हणून गप्पा बसणार नाहीये. या मागणीवर आम्ही ठाम आहोत. धन्यवाद.